तिसरी वरिष्ठ राज्य लॅक्रोस स्पर्धा दोन हजार पंचवीस, ठिकाण बीड, महाराष्ट्र. दिनांक एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील क्रीडाप्रेमींना अभिमानानं कळवण्यात येत आहे की लॅक्रोस असोसिएशन्स ऑफ महाराष्ट्र, नोंदणी क्रमांक N A G oblique triple zero चारशे चव्वेचाळीस यांच्या संरक्षणाखाली व बीड जिल्हा लॅक्रोस संघाच्या आयोजनात तिसरी वरिष्ठ राज्य लॅक्रोस स्पर्धा दोन हजार पंचवीस ही राज्यस्तरीय प्रतिष्ठेची स्पर्धा बीड इथं भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेला लॅक्रोस फेडरेशन ऑफ इंडिया तसेच आशियाई Pacific Union World Lacrosse Association यांच्या अधिकृत संलग्नत्व प्राप्त झालं आहे. या राज्यस्तरीय स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील संघ सहभागी होणार असून खेळाडूंना आपल्या क्रीडा कौशल्याचं प्रदर्शन करण्याची उत्तम संधी मिळणार आहे. लॅक्रोस या नव्या पण वेगानं लोकप्रिय होत असलेल्या खेळाच्या माध्यमातून युवा पिढीत शिस्त, संघभावना आणि तंदुरुस्तीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. डॉक्टर मोहम्मद बाबर, महासचिव, लॅक्रोस असोसिएशन्स ऑफ महाराष्ट्र. सिकंदर शेख, महासचिव, लॅक्रोस असोसिएशन्स नांदेड. संपर्कासाठी पंच्याण्णव पंचेचाळीस चोपन्न चव्वेचाळीस सदुसष्ट. या भव्य स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लॅक्रोस खेळाचा दर्जा व ओळख अधिक उंचावेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. सर्व क्रीडाप्रेमी खेळाडू आणि नागरिकांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक स्पर्धेचा साक्षीदार व्हावे असं आवाहन करण्यात आलं आहे.